महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यातल्या अप्पर वैतरणेच्या धरणाच्या लगत आत्ता आपण या ठिकाणी उभे आहोत आणि या अप्पर वैतरणेमधून मिडल वैतरणा आणि लोअर वैतरणेच्या नंतर मुंबईला पिण्यासाठी या पाण्याचा वापर होतो. परंतु ज्या भिंतीवरती आत्ता आपण उभे आहोत या भिंतीला जर महाराष्ट्र शासनाने एक साध्या कमीत कमी खर्चामध्ये 4-5 कोटी रुपयाच्या खर्चामध्ये जर एक दरवाजा या ठिकाणी टाकला तर याचंच पाणी महाराष्ट्र शासनाच्या लिखित स्वरूपात असलेल्या रिपोर्टनुसार 70 TMC असलेल्या या धरणाच्या एक्सेस पाण्याचं ओव्हरफ्लोचं जे पश्चिम घाटामध्ये वाहून जाणारं समुद्राला मिळणारं पाणी आहे ते या भिंतीवर गेट टाकून हे जर पूर्व बाजूला वळवलं तर हेच पाणी आपल्याला गोदावरी नदीत घेऊन जायकवाडीला आपल्याला सोडता येईल आणि मराठवाड्याचा या ठिकाणी Vikas आपल्याला त्याच्यामध्ये साधता येईल.
मी ज्या मातीच्या बंधाऱ्यावरून आत्ता चाललेलो आहे ती भिंत म्हणजेच अप्पर वैतरणा आणि मुकणे धरणाच्या मधोमध घातलेला हा मातीचा बांध आहे आणि या बांधालाच कमीत कमी खर्चात जर एक दरवाजा आपण टाकू शकलो तर माझ्या डाव्या हाताला दिसत असलेल्या अप्पर वैतरणेचे पाणी उजव्या हाताला असलेल्या या मुकणे धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आपल्याला सोडता येईल. आपण जे पाहत आहात की उजव्या हाताला आता अप्पर वैतरणेचे हे बॅकवॉटर आपल्याला दिसत आहे आणि हा मध्ये मातीचा बंधारा आहे आणि डाव्या हाताला मुकणे धरणाचे बॅकवॉटर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. याच भिंतीला दरवाजा टाकून अप्पर वैतरणेमधून मुंबईकडे जाणारं जे काय ओव्हरफ्लोचं समुद्राला मिळणारं एक्सेस पाणी जे आहे 70 TMC, तर त्यातून आपल्यासमोर दिसणाऱ्या या भिंतीला जर दरवाजा टाकला तर त्या 70 TMC पाण्यामधून केवळ 30 ते 35 TMC जरी उत्तर महाराष्ट्राला आपल्याला पाणी देता आले तर या भिंतीमधून निघणारे पाणी समोर दिसणाऱ्या अप्पर वैतरणेच्या समोरच्या असलेल्या या मुकणे धरणाच्या बॅकवॉटरमध्ये हे पाणी आपल्याला उतरवता येईल. आता ही जी भिंत आहे तर ही आपण समोर पाहत आहे अप्पर वैतरणेचं पाणी आहे, मध्ये भिंत आहे आणि अलीकडच्या बाजूला हे मुकणे धरणाचे बॅकवॉटर आहे जे औंध वाहुल नदीमार्गे दारणा धरणाच्या पायथ्याला हे पाणी उतरते आणि गोदावरी नदीमध्ये नांदूर मधमेश्वर मार्गे गोदावरी नदीतून नंतर जायकवाडीला जाते. आपल्याला जे आता धरण दिसत आहे हे आहे दारणा धरण आणि या दारणा धरणाच्या पायथ्याला असलेल्या या गोदावरी नदीमध्ये उजवीकडून येणाऱ्या या औंध वाहुल नदीमार्गे ह्या मुकणे धरणाचे पाणी आपल्याला इथपर्यंत आणता येईल आणि इथून गोदावरी नदीमार्गे नांदूर मधमेश्वर आणि त्यानंतर गोदावरी नदीतून जायकवाडी धरणात आपल्याला हे पाणी सहजरित्या नेता येणार आहे.
संपूर्ण भारत देशामध्ये नद्याजोड प्रकल्प व्हावा अशा पद्धतीच्या इच्छा देशामध्ये विविध नेत्यांनी वारंवार व्यक्त केलेल्या आहेत. नुकतंच TV वाहिन्यांच्या माध्यमातून देशामध्ये नदीजोड प्रकल्प अवलंबविण्याचं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जाहीर केल्याचं ऐकायला मिळालं, म्हणून आज आम्ही या ठिकाणी अप्पर वैतरणेच्या भागामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत. राज्यामध्ये पश्चिम घाटाकडे वाहून जाणारं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी अनेक नेत्यांनी आजवर प्रयत्न केलेले आहेत आणि या पश्चिम घाटात वाहून जाणारं पाणी जर पूर्वेकडे वळवलं तर पूर्वेकडच्या भागाचा Vikas त्यामुळे राज्याचा या ठिकाणी साधू शकणार आहे. अशा पद्धतीच्या दूरदृष्टी असलेल्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी वेळोवेळी प्रयत्नही केलेले आहेत, आवाज उठविलेला आहे. परंतु या पश्चिम घाटात वाहून जाणारं पाणी पूर्वेकडे वळविण्यासाठी सह्याद्रीची रांग फोडण्यासाठी येणारा खर्च आणि विविध तांत्रिक बाबींच्या अडचणी यामुळे आजपर्यंत हे प्रकल्प केवळ मृगजळ या राज्यासाठी ठरलेला आहे की ज्या अप्पर वैतरणेच्या वाहून जाणारं जे काय ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते जर मी उभा असलेल्या ह्या फक्त भिंतीच्या ह्या 50-50 फुटाच्या अंतरामध्ये राज्य शासनाने खर्च करून एक फक्त गेट जर टाकलं तर ह्या अप्पर वैतरणेचं 20 ते 25 TMC पाणी खाली पैठणला असलेल्या या जलाशयामध्ये जायकवाडीच्या प्रकल्पामध्ये आपण जाऊ देऊ शकणार आहोत अशा पद्धतीने. आणि हे फक्त ओव्हरफ्लोचं पाणी वळवण्याची या ठिकाणी मागणीचे मित्र त्याच्यात तांत्रिक बाबी आपल्याला समजून सांगणार आहेत. प्राध्यापक सतीशजी राऊत सर आत्ता आपल्यासोबत आहेत. ते या भिंतीचं आणि पश्चिमेकडे वाहून जाणारं अप्पर वैतरणेचं पाणी केवळ किरकोळ खर्चामध्ये या ठिकाणी कशा पद्धतीने पूर्वेकडे वळवता येईल आणि ते कसं गोदावरीत आणता येईल आणि गोदावरीमधनं तुम्हाला जायकवाडीला कसं मिळवता येईल आणि पूर्व भागाचा Vikas त्यामुळे कसा साधला जाईल ही माहिती आपल्याला देण्यासाठी आपल्यासोबत आता उपलब्ध आहेत आदरणीय प्राध्यापक सतीश राऊत साहेब. चला आपण ऐकूयात त्यांच्या तोंडून या तांत्रिक बाबी, जेणेकरून पश्चिमेकडे वाहून जाणारं हे ओव्हरफ्लोचं पाणी पूर्वेकडे कसं घेता येईल. चला तर बोलूयात राऊत सरांशी. राऊत सर,
मी या ठिकाणी अप्पर वैतरणा धरणाच्या बॅकवॉटरच्या पाठीमागच्या भिंतीवर उभा आहे. अप्पर वैतरणा धरण हे मुंबईला पाणी पुरवठा करणारं धरण आणि जलविद्युत प्रकल्प असलेलं धरण आहे. वैतरणा नदीवरच्या या धरणाची क्षमता 353 दशलक्ष घनमीटर म्हणजे साधारणतः 12.5 TMC इतकी आहे. वैतरणा नदी ही पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम कोकणमधली पश्चिम वाहिनी नदी असून ही एक कोकणातलं मेजर नदीचं खोरं आहे. या नदीचं अतिरिक्त पाणी पूर्वेकडे गोदावरी खोऱ्यात उतरवून अपर गोदावरी म्हणजे ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात जायकवाडी प्रकल्पापर्यंत जे काही अतिशय त्रुटीचं असं क्षेत्र आहे त्या क्षेत्रात अगदी सहजगत्या वळवता येणं शक्य आहे. 2018च्या महाराष्ट्र शासनाच्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या कोकण विभागाच्या सर्वेनुसार वैतरणा नदीचं एकूण साधारणतः 1900 दशलक्ष घनमीटर म्हणजे जवळजवळ 70 TMC पाणी पूर्वेकडे वळवता येणं शक्य आहे. आता माझ्या ठिकाणी मी दाखवतो, या ठिकाणी पाठीमागे वैतरणा नदीच्या अपर वैतरणा नदीचा बॅकवॉटर आहे या ठिकाणी आणि माझ्या डाव्या समोरच्या बाजूला, माझ्या समोरच्या बाजूला जे आपल्याला काही दिसतंय ते पूर्वेकडे वाहणाऱ्या औंध नदीचं मुकणे धरणाचं बॅकवॉटर आहे. अतिशय नवलाईची गोष्ट अशी आहे की वैतरणाचं बॅकवॉटर, अपर वैतरणा बॅकवॉटर आणि मुकणे धरणाचं बॅकवॉटर याच्यामध्ये फक्त 500 मीटरचं अंतर आहे. वैतरणा धरणाच्या गच्च भरल्यानंतर ते पाणी, अतिरिक्त पाणी पश्चिमेला अरबी समुद्रात वाहून जाण्यापेक्षा जर अतिरिक्त पाणी मुकणे धरणात घेतलं, फक्त 500 मीटरचा फरक आहे तो, तर मुकणेमार्फत खाली दारणा नदी, मुकणे जाऊन नदी दारणाला मिळते आणि दारणा नदीमार्फत ते पाणी गोदावरी आणि नांदूर मध्यमेश्वरला घेऊन नाशिक, नगर आणि जायकवाडी, पैठणच्या जायकवाडी धरणामार्फत पूर्ण मराठवाड्याचा पाणी प्रश्न हा अतिशय सहजगत्या सुटू शकतो. वैतरणेचं 70 TMC पाणी अतिरिक्त आहे, त्यातलं या स्पॉटवरून म्हणजे माझ्या अंदाजानुसार 20 ते 30 TMC पाणी आपण मुकणे धरणामार्फत गोदावरीच्या अपर गोदावरी धरणांच्या सिस्टीममध्ये उतरवू शकतो आणि पश्चिम महाराष्ट्रातील नगर, नाशिक आणि मराठवाड्याचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो अगदी सहजगत्या आणि केवळ काही 4-5 कोटी रुपयाच्या खर्चामध्ये आपण तो प्रश्न मिटवू शकतो. तो प्रश्न मिटवावा अशी माझी संबंधित यंत्रणेला नम्र विनंती. धन्यवाद.
म्हणून या निमित्ताने शासनाला आमची नम्र विनंती आहे की कृपया आपण अशा पद्धतीचा या ठिकाणी हा कमीत कमी खर्चाची ही योजना तात्काळ अंमलात आणून हे एक्सेस समुद्राला वाहून जाणारं जे काय 70 TMC पाणी आहे राज्य शासनाच्या म्हणण्यानुसार, त्यातील केवळ 25 ते 30% जरी पाणी ओव्हरफ्लोचं या पूर्व भागाला वळवलं तरीही पूर्व भागातील महाराष्ट्र राज्याचा विकास या ठिकाणी साधण्याला मदत होणार आहे. म्हणून आमच्या या विनंतीचा शासनाने नक्की विचार करावा अशा पद्धतीची या निमित्ताने मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. धन्यवाद.